सर्वात प्रथम तरी या ठिकाणी पवार सोशल फाउंडेशनच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो. मागच्या वेळेस सुद्धा धर्मपाल तंत्रपाडे यांच्या नेतृत्वाखाली एक मोठं जन आंदोलन या ठिकाणी उभं झालं होतं. त्या आंदोलनामध्ये शिष्टमंडळात की तो श्री धर्मपाल तंत्रपाडे यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ त्या अधिकाऱ्यांना भेटलं. ते अधिकारी म्हटले, येत्या 8 ते 10 दिवसामध्ये जे काही काम आहे ताबडतोब आम्ही मार्गी लावतो. परंतु अतिशय चुकीच्या पद्धतीने रेल्वे प्रशासन काम करत आहे. जे काम म्हणजे छोटे छोटे काम आहे, पण ते सुद्धा ते त्यांच्याकडून होत नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना जे आजपर्यंत आपल्याला इतिहास आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून आपल्याला जो अधिकार दिला, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो. आज आपल्या सर्वांना माहिती आहे, देहूरोड ते निगडी या रस्त्यासाठी धर्मपाल तंत्रपाडे संपूर्ण देहूरोडच्या वतीने 14 वर्ष संघर्ष केला आणि आज या रेल्वे प्रशासनाच्या वतीने मागील 2 ते 3 वर्षापासून संघर्ष सुरू आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतो, ही अतिशय चुकीची गोष्ट आहे आणि संघर्ष केल्याशिवाय आपल्याला न्याय मिळत नाही, ही खूप मोठी खंत आहे. आज श्री धर्मपाल तंत्रपाडे यांनी जो लढा हातामध्ये घेतलेला आहे, याला संपूर्ण देहूरोडच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा आहे व त्यांच्या संपूर्ण मागण्याला संपूर्ण देहूरोडवासी त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहे. हे जे आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे, या संपूर्ण रेल्वे प्रशासनाने याची नोंद घ्यावी, तसेच देहूरोड पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पण नोंद घ्यावी की हे आंदोलन या ठिकाणी आता संपणार नाहीये. या ठिकाणी जे मशाल आंदोलन झालं होतं, इथं त्याची समाप्ती होऊन येणाऱ्या रेल्वे जे प्लॅटफॉर्म आहे त्या ठिकाणी धर्मपाल तंत्रपाडे यांच्या वतीने निदर्शन आंदोलन सुरुवात होणार आहे आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणी उठणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी व सर्व देहूरोडच्या वतीने त्यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा या ठिकाणी डिक्लेअर करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.